नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
Sangli जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात अहिल्या संदेश यात्रेचे जंगी स्वागत होत असून आज दुसऱ्या दिवशी कडेगाव तालुक्यातील वांगी गावात आगमन झाले आहे. धनगर समाजाचा खरा इतिहास समजणे गरजेचे असून त्यानुसार वाटचाल करणे गरजेचे असल्याचे मत यावेळी महाराष्ट्र धनगर समाज महासंघाचे प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र ऊर्फ चिमणभाऊ डांगे यांनी केले. वांगी येथील धनगर समाज बांधवांच्यासह अन्य मान्यवर पदाधिकारी यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन केले.
ते आता आदरणीय संजय दादांनी सांगितलं. मगाशी दादा बोलत असताना समाजाला जागृत करायचं इतक्या वर्षानंतर सुद्धा काय कारण आहे, का कसे का गरज आहे हे दादा सांगत होते. परंतु बऱ्याच जणांना आपला इतिहास काय आहे, आपण कुणाचे वंशज आहोत, आपलं पूर्वज जे होते त्यांनी या देशात कुठल्या कुठल्या क्षेत्रात काय काय क्रांती केली आणि कोण कोण आपले वंशज आहे हे सुद्धा आपल्याला माहित नाही. मल्हारराव होळकर असतील, यशवंतराव होळकर असतील, तुकोबा होळकर असतील किंवा सम्राट चंद्रगुप्त मौर्य असतील, सम्राट अशोक असतील, हे सगळे आपले पूर्वज आहेत. आणि त्या पूर्वजांचा इतिहास एवढा त्या काळचा मोठा आहे की आपल्याला त्याचा गर्व असला पाहिजे. बऱ्याच जणांना आपला इतिहासच माहित नाही. यशवंतराव होळकरांच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांच्या छोट्या कार्यकाळात 32 लढाया त्यांना कराव्या लागल्या. आणि विशेष म्हणजे या देशात कधीही घडलं नाही असा एकमेव राजा होता, सेनापती होता की 32 लढाया लढल्या आणि 32च्या 32 जिंकणारा एकमेव सेनापती कोण असेल तर यशवंतराव होळकर होते. हे आपल्याला माहिती नाही. आपण सांगू, आपल्याला इतिहास माहित नसल्यामुळे आपल्याला थोडंसं धनगर म्हणलं की कमीपणा वाटल्यासारखं आपल्या मनात होतंय. व्हायचं कारण नाही, कारण आपण त्यांच्यापेक्षा 2 इंच छातीनं मोठे आहे, त्यांच्यापेक्षा इतिहास आपला मोठा आहे, आपल्याला माहिती पाहिजे. तसं आपल्या समाजात आता देशात एवढे मोठे मोठ्या महान व्यक्ती होऊन गेले, दैवत प्रत्येक समाजाची वेगळी वेगळी आहे. आपला एकमेव धनगर समाज आहे की आपलं दैवत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आहे. पण उल्लेख करताना आपण काय करतो, अहिल्याबाई म्हणून करतो. मग कुठल्या देवाला आपण बाई म्हणून हाक मारतो का? पण एकमेव आपला धनगर समाज आहे की आजही पुण्यश्लोक अहिल्यादेवी म्हणायच्या ऐवजी पुण्यश्लोक अहिल्याबाई म्हणतोय. ती सुद्धा सुधारणा झाली पाहिजे. त्या निमित्तानं आपलं जे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं जे काम आहे ते समाजाला सांगितलं पाहिजे. त्या काय फक्त धनगर समाजापुरतं मर्यादित नव्हत्या, त्यांनी या देशातल्या सगळ्या मग हिंदू असो, मुस्लिम असो, शीख असो किंवा ख्रिश्चन असो, या सगळ्या समाजाचं आपलं जेवढं संस्थान होतं त्या संस्थानात काम न करता अखंड देशभर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी मंदिराच्या माध्यमातून असेल, रस्त्यांच्या माध्यमातून असेल, पिण्याच्या पाण्याच्या माध्यमातून असेल किंवा नदीवर घाट असतील, सगळे घाट बांधले. मुस्लिम समाजाच्या मस्जिदी सुद्धा बांधल्याचं आपल्याकडं सगळं त्यांचं इतिहासात रेकॉर्ड आहे. ख्रिश्चन समाजाचे चर्च सुद्धा जे उद्ध्वस्त झालते किंवा मोडकळी चालते ते दुरुस्त करण्याचं काम पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी केलं. किती गर्वाच्या गोष्टी आहेत, पण आपल्याला माहित नाही. त्यामुळं आपण पुढचा बोलत असताना थोडंसं आपण अरे मग माझं काय, आपण कुठं कमी आहे असं आपल्याला आपण वाचलं नसल्यामुळं आपल्याला माहीत होत नाही. माझी तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा ओरिजिनल फोटो औंधच्या संस्थानात होता. आपण त्याच्या 3.5 वर्षापूर्वीचा म्हणजे झाडाच्या पानापासून अगदी सालीपासून जे कलर बनवत होते त्या काळी त्याच्यातला फोटो अगदी एवढे एवढे तुकडे झालेले आपण सगळे एकत्र करून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा फोटो आता आहे. तसाच पांढऱ्या साडीतला फोटो आपण बरेच जण तलवार घेतलेला किंवा घोड्यावर बसलेला किंवा पदर जो असतो तुमच्या साडीचा त्याचा किनार रंगीत. आयुष्यात कधीही त्यांनी पांढऱ्या शुभ्र साडीशिवाय साडी घातली नाही, पण गुलाबी
अहिल्या संदेश यात्रेत प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र उर्फ चिमणभाऊ डांगे यांच्याबरोबर SANGLI जिल्हा अध्यक्ष संजयदादा पाटील, यशवंतराव मोहिते, कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे संचालक व वाळवा तालुका धनगर समाजाचे अध्यक्ष अविनाश खरात, सुनील मलगुंडे, किसन गावडे, प्रकाश कनप, उमेश गावडे, गणपती वाटेगावकर, राजेंद्र गावडे, विकास नांगरे, संताजी गावडे, डॉक्टर मुकुंद वाटेगावकर, दिलीप हुबाळे आदी पदाधिकारी सहभागी झाले आहेत.
आपले सगळे राम शिंदे सर असतील, जे आपला महासंघ काम करत असताना आपण कुठला पक्ष म्हणून करत नाही, समाजाचं जे काही काम असेल ते काम आपण करतो. आपल्याला एवढे धनगर समाजाचं अजून एवढं अज्ञान आपल्याकडे आहे की अजून आपण आमचं धनगड आहे ते धनगर कवा होणार हे अजून आपण चर्चा करतोय. पण आपल्याला माहित नाही की ज्या वेळेला 2009 साली अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान होते त्या काळी त्यांनी चलिया आयोग नेमला होता. त्याच्यासमोर महाराष्ट्र धनगर समाज महासंघ एकमेव महाराष्ट्रातनं त्यांच्यासमोर भांडला आणि आपलं डच र त्याच वेळेला झालेलं आहे. पण अजून आपण म्हणतोय आमचं डच र होणार, मग आम्हाला अनुसूचित जमातीच्या सवलती मिळणार. आपलं हे झालेलं आहे, फक्त महाराष्ट्र शासनानं शिफारस करायची आहे आणि केंद्र शासनानं त्याला मान्यता द्यायची आहे, एवढाच विषय आपला अपुरा राहिला आहे. हे करायला आपण सगळे कुठंतरी एकत्र कमी पडतोय म्हणून महाराष्ट्र शासन आपल्याला घाबरत आहे.
आरक्षण चौंडीत कुणाचं तर उपोषण चालू झालं तर आपल्यातले बऱ्याच जणांची मानसिकता असते, हाय करणारी करतात, आपण जाऊन काय फरक पडायचा आहे. पण तसं होता का मग? आंदोलन कोणीही करू दे, कुठलाही कार्यक्रम समाजाचा म्हणून घेऊ दे, आपण सगळ्यांनी तिथं उपस्थित पाहिजे. मी ह्या पक्षाचा आहे, मी त्या पक्षाचा आहे, पक्षपेक्षा आपले वेगळे, प्रत्येकाचे वेगळे. माझा कुठला पक्ष आहे, तुमचा कुठला पक्ष आहे, पक्ष हा विषय नाही. समाज म्हणून जिथं जिथं काय असेल तिथं आपण सगळ्यांनी गेलं पाहिजे. ह्या सगळे जे काही लोकांना आपण सांगून त्यांना जागृती करायचं काम, बोलायला बराच वेळ लागेल, अजून तासभर संपणार नाही, पण आपल्याला पण पुढं जायचं आहे. म्हणून जी जागृती समाजाची करायची आहे ती करायचं काम आपण करतोय. दादानी मगाशी सांगितलं तसं दलित समाज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्य स्मरण करायला रेल्वेत एक पाय ठेवून रात्रभर मुंबईला जातो, नागपूरला जातो आणि तिथं दीक्षाभूमीवर दर्शन घेऊन परत येतो. त्यांना कोणाला सांगायला लागत नाही, त्यांना कोण नेता नसतो. स्वतःच्या पैशानं मिळेल ते खाऊन सगळे स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समाधीचं दर्शन घ्यायला जाते. मराठा समाजाचे आंदोलन गेल्या वर्षी झाले, आपण सगळ्यांनी पेपर, वर्तमानपत्रात, सोशल मीडियावर वाचले. कोण नेता होता का त्या मराठा समाजाच्या आंदोलनाला? पण समाजातला, मराठा समाजातला बारीक सारीक कार्यकर्ता सुद्धा स्वतःच्या मोटरसायकल झेंडा लावून SANGLI असेल, कोल्हापूर असेल, जिथे जिथे लाखोचे मोर्चे निघाले त्या मोर्चाला सगळेजण लाखोच्या संख्येनं उपस्थित राहिले. कारण मी आज जर काही समाजासाठी केलं, मराठा समाजाला जर काय आरक्षण मिळालं तर माझी मुलं बाळं भविष्यात सुखी होतील, त्यासाठी मला एक दिवस समाजासाठी द्यायला लागला तर मला वाईट वाटायची गरज नाही. ही जाणीव त्या समाजातल्या सगळ्या सर्वसामान्य लोकांना झाली, तशी आपली होत नाही. माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, 31 मेला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचे जयंतीचा कार्यक्रम फार मोठा चौंडीत होतो. त्याला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळे येत असतात, म्हणजे वेगळे वेगळे सगळे कोण असतील ते सगळे चौंडीत येत असतात. तसं 13 ऑगस्टला आपण पुण्यतिथीचा कार्यक्रम करतो, त्या कार्यक्रमाला सुद्धा म्हणजे 31 मे आणि 13 ऑगस्ट ही आपल्या प्रत्येकाच्या काळजात फीड पाहिजे. मोबाईलमध्ये आपण कसे जवळच्या नंबर फीड करतो तसं ह्या दोन तारखा आपल्या मनात कायमस्वरूपी फीड पाहिजेत.
Laxman Patil, 7 Star News, Islampur.